Jain समुदायाकडनं मृत कबुतरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी Dadar मध्ये प्रार्थना सभेचं आयोजन करण्यात आलंय. Dadar च्या योगी सभागृहात शनिवारी 11 ऑक्टोबरला ही प्रार्थना सभा होणार आहे. Mumbai तले कबूतरखाने पुन्हा एकदा सुरू व्हावेत या मागणीकरता Jain समुदाय प्रार्थना करणार आहे. दरम्यान कबूतरखान्यांवर बंदी घालण्याचा Court ने निर्णय दिल्यावर Jain समाज आक्रमक झाला होता. तर Jain समुदायाने कबुतरांसाठी प्रार्थना सभा आयोजित केल्याचं समजल्यावर वेगवेगळ्या नेत्यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. पाहूया.
कोणाच्या भावनेचा मी अनादर नाही करणार, परंतु माणसाचा जीव महत्वाचा आहे का कबुतराचा जीव महत्वाचा आहे हे ठरवण्याची वेळ आलेली आहे. मी कबुतराचा जीव महत्वाचा नाही असं म्हणणार नाही, पण कबुतरापेक्षा माणसाचा जीव महत्वाचा आहे हे आपल्याला कबूल केलं पाहिजे. माणसं मेलेली चालतात आणि कबुतराला अशा पद्धतीनं दुःख होणं, त्यासाठी धर्मसभा होणं, मला असं वाटतं आता याला थोटाण शब्द वापरावा का नाही वापरावा मला माहिती नाही, मी कोणत्या धर्माचा अवमान करणार नाही, परंतु कबुतरापेक्षा माणूस महत्वाचा आपण मानलाच पाहिजे असं मला वाटतं.
मला असं वाटतं की या बाबतीमध्ये High Court ने काहीतरी निर्णय दिलेले आहेत, आदेश दिलेले आहेत आणि मग High Court ने जर का असे आदेश दिले असतील तर आपल्या देशातील सर्वच नागरिकांना, सर्व धर्मियांना मला असं वाटतं की ते पाळणं आवश्यक आहे. Court चे आदेशसुद्धा जर मानायचं नाही असं ठरवलं तर मग आपलं हे लोकशाहीचा जो डोलारा जो आहे तर या सगळ्याचा आपण आदर राखला पाहिजे, एवढंच मला म्हणायचं आहे.
Jain समाजाने मेलेल्या कबुतरांसाठी काहीतरी प्रार्थना केली, ठीक आहे, त्याच्याबद्दल काही माझं मत नाही आहे, परंतु आता ते काहीतरी धर्मसभा घेणार आहेत. मला असं वाटतं की हे आता अति होत आहे आणि यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना मी आवाहन करते की हे जे काय चाललंय, Court चे आदेश आहेत, सगळीकडचे कबूतरखाने बंद झाले पाहिजे, ते आजही नाही.